श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
शासनाचे नियम पाळून व्यवसाय करत असताना मालवण तहसीलदार यांनी मालवण तालुक्यातील डीजे व्यवसायाला पूर्णतः बंदी घातली आहे. याबाबत मालवणसह जिल्ह्यातील सर्व डीजे व्यावसायिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांचं लक्ष वेधलं. दरम्यान शासनाच्या नियमानुसार आवाज मर्यादेचे पालन करून डीजे व्यवसाय करण्यास कोणतेही बंधन नसल्याची ग्वाही पोलीस अधीक्षकांनी दिली असल्याची माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी दिली आहे.
उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मालवण तालुक्याची जी शांतता समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मालवण तहसीलदारांनी अधिकारी आणि पोलीस यंत्रणेच्या समोर सरसकट डीजे लावण्याच्यावर बंदीचे आदेश जिल्हा SP साहेबांची भेट घेऊन त्याबाबत विचारणा केली आहे की जिल्ह्यात आपले 8 तालुके आहेत, तर त्यावरती बंदी आणि 7 तालुक्यामध्ये डीजेला परवानगी हा जो विषय आहे त्याच्याविषयी आज SP साहेबांची चर्चा झाली. त्यामध्ये आम्ही मालवण तालुक्यातील हे सर्वजण उपस्थित डेकोरेटर व्यवसायातले, डीजे व्यवसायातले सर्व व्यावसायिक आहेत आणि शासनाच्या नियमावलीत राहून डीजे मालवण तालुक्यात लावण्यासंदर्भात आमची जी चर्चा झाली त्यामध्ये SP साहेबांनी सांगितलं की शासनाच्या परिपत्रकाला धरून तुम्ही डीजे लावा, पोलिसांचं आमचं पूर्ण सहकार्य राहील. आता आम्ही प्रांत मॅडमांशी बोललो की ही चुकीची स्टेटमेंट तहसीलदारांकडून प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याबाबतही प्रांत मॅडमांशी आमची चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे मालवण तालुक्यातील डीजे व्यावसायिक हे शासनाच्या नियमावलीला आधारून आपला व्यवसाय करतील आणि गणेशोत्सवाच्या आगमनाला आणि विसर्जनाला दोन्ही वेळी डीजे हे वाजवले जातील नियमाला धरून. त्याची आज आमची आज चर्चा झाली. उपस्थित आपल्या आज गणेश वायरकर आहेत, मालवणचे उपजिल्हाध्यक्ष, डेकोरेटर्सचे खांदारे आहेत आणि हे सर्व डेकोरेटर्स मालवण तालुका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.